राज्यात दोन लाख बांगलादेशी यांनी जन्म दाखल्यासाठी अर्ज केले होते. त्यामध्ये एक लाख सात हजार लोकांना अर्ज देण्यात आले, तर त्र्याण्णव हजार अर्ज अंतिम टप्प्यात होते. तर यवतमाळमध्ये अकरा हजार बांगलादेशी यांनी अर्ज दाखल केले होते. नागपूर, यवतमाळ, अकोला या ठिकाणीही अशाच प्रकारे बांगलादेशी यांनी अर्ज केले आहे. त्याकरिता हा दौरा असल्याची माहिती खासदार किरीट सोमय्या यांनी माध्यमांना दिली. या सर्वामागे महाविकास आघाडीचे कट कारस्थान असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. या प्रकरणामध्ये मालेगाव येथे तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यावर कारवाई करण्यात आली तर बोगस कागदपत्रे, शपथपत्र याची चौकशी करण्यात येईल. त्यानंतर जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात येईल. राज्यातील दोन लाख बांगलादेशी यांना परत पाठवायचे आहे, याकरिता मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे.
जे दोन लाख अनधिकृत घुसखोर बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय नागरिकत्व म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा आता घोटाळा आता उघडकीस आला आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज मी नागपूर, यवतमाळ व अकोलाचा आता माझा दौरा आहे. यात असं लक्षात आलं आहे की हा जो कायदा आहे उशिरा जन्म प्रमाणपत्र, तो आधीपासून आहे, एकोणसत्तर पासून आहे. आतापर्यंत मॅजिस्ट्रेट न्यायालय याचे आदेश द्यायचे तर पंचवीस पन्नास एकेका वर्षात आदेश यायचे. अचानक या वर्षी जो तहसीलदारला अधिकार मिळाले तर आधी पूर्ण महाराष्ट्रात पाच हजार चार हजार असे आदेश यायचे. दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख लोकांनी अर्ज केले, दोन टक्के फेटाळण्यात आले, एक लाख सात हजारना सर्टिफिकेट दिले, बाकी त्र्याण्णव हजारना देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात होती. यात यवतमाळचं जर बोलायचं झालं तर पुसदमध्ये दोन हजार लोकांनी अर्ज केला आहे. त्याच पद्धतीने यवतमाळ शहरात तेराशे बासष्ट, दारव्हा अठराशे बावन्न, कळंब अकराशे अठरा, एकंदर अकरा हजार आठशे चौसष्ट लोकांनी अर्ज केलेले आहे. आता महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे आणि जोपर्यंत सगळी चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत एकालाही नवीन जन्म प्रमाणपत्र दिले जाणार नाही. तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्षाची माणसं अर्ज करतायत, बोगस कागदपत्र जोडतायत, तर सगळ्यांची चौकशी केली जाणार आणि ज्यांनी खोटे शपथपत्र केले आहेत, ज्यांनी बोगस पुरावे दिलेत, या सगळ्यांवर फौजदारी कारवाई होणार.
सर, अधिकारी सुद्धा दोषी आहे का?
काल मालेगावचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार दोघांना निलंबित करण्यात आले आहे. आणखीन दोन ठिकाणचा तहसीलदाराची चौकशी सुरू आहे. अधिकारी काही ठिकाणी अनवधानाने, काही ठिकाणी ते स्वतः या, कारण या मास्टर प्लान आहे. अचानक दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात हजारो अर्ज आले. या दोन लाख पैकी एक लाख ऐंशी हजार हे जुलै दोन हजार चोवीस नंतर आले. म्हणजे काही पॉलिटिशियन आहेत, काय अतिरेकी संघटनेचे नेते आणि पश्चिम बंगाल बांगलादेश सीमेवरचे दोन एजंट. एटीएसनी याची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. मी एटीएसची चौकशी बातचीत पण केली आहे. मुख्यमंत्री त्या संबंधात निर्णय घेणार.
सर, ज्या पद्धतीनं अचल.
जे नावं वाचली मोठी सगळीकडे हेच आहे, इथे पण तेच आहे. महाराष्ट्रात त्यांनी चाळीस शहरं निवडली. मुंबई नाही, मुंबईमध्ये एक हजार अर्ज पण नाही आले, पुण्यात पण हजार पण नाही आले, नाशिक पण नाही, नागपूर पण नाही. त्याच्या नंतरची शहरं निवडली. चाळीस एक शहरात एक हजार पेक्षा जास्त आणि अर्धा डझन शहरात पाच पाच हजार. आता संभाजीनगर पूर्ण जिल्ह्यात एकंदर दहा हजार अर्ज, त्यातनं पाच हजार एकट्या सिल्लोडमध्ये, मग नऊ तालुके त्यातनं एक सिल्लोड एवढा आहे.